खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत खानापूर तालुक्याच्या मध्यवर्ती भागातील जंगल मध्यवर्ती भागातील जळगाव परिसरात गेल्या महिनाभरापासून विस्तावलेल्या त्या हत्तीचा जेरबंद करण्यासाठी वन खात्याने कंबर कसली आहे वन खात्याने शिमोगा येथून चार प्रशिक्षित हत्ती या भागात आणले असून गुरुवारी सकाळपासून या ठिकाणी त्या हत्तीचा बंदोबस्त करण्यासाठी वन खात्याचे शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत जळगावपासून मलप्रभा नदी भागातील अर्ध्या किलोमीटर जंगलात उसाच्या फडामध्ये सदर हत्ती सकाळपासून विस्तावला होता वन खात्याला ही माहिती मिळता त्या ठिकाणी त्या हत्तीला प्रथमतः इंजेक्शन देऊन त्या ठिकाणी बेशुद्ध करण्यात आलं आणि बेशुद्ध करल्यानंतर त्या हत्तीच्या बाजूला ते प्रशिक्षित चार हत्ती त्या ठिकाणी आणण्यात आले आणि त्या चार हत्तीच्या सहकार्यातून त्या विस्तावलेल्या हत्तीला बंदिस्त करून या ठिकाणी एका ट्रक मध्ये घालण्याचे प्रयत्न वन खात्याचे या ठिकाणी सुरू आहेत शिमोगा येथून आणण्यात आलेले ते सदर चारही हत्तींना त्या एका हत्तीला बांधण्यात आलेलं आहे या ठिकाणी बेळगाव विभागीय शिशिअफ साहेब डी एफ ओ साहेब खानापुराचे एसीएफ त्याप्रमाणे खानापूर तालुक्यातील सर्व विभागातील वन अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत या ठिकाणी बघ्यांची भूमिका मोठ्या प्रमाणात झालेली आहे खानापूर तालुक्यातल्या बऱ्याच भागातून ज्या ज्यांना कळलं आहे त्या भागातील नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होऊन या हत्तीला कशा पद्धतीनं बंधित केलं जात आहे याची पाहणी केली जात आहे आपण या लाईव्हच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहू शकता ह्युमन हॅबिटेशन सत्र भरता येतो वंधू ಜೀವಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಹಾನಿ ಆಗದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮತ್ತು ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೂ ಕೂಡ ಯಾವುದೇ ತೊಂದರೆ ಆಗಬಾರದು ಅನ್ನುವಂತ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಅದನ್ನ ಇವತ್ತು ಸೆರೆ ಹಿಡಿಯಲಾಗಿದೆ ಅದನ್ನ ಮುಂದೆ ಮೇಲಾಧಿಕಾರಿಗಳ ನಿರ್ದೇಶನದ ಪ್ರಕಾರ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಇಲಾಖೆಯನ್ನು ಮಾರ್ಗಸೂಚಿಗಳು ಇದ್ದಾವೆ ಮುಂದಿನ ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳಲಾಗ್ತದೆ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ನಾಗರಗಳ್ಳಿ ಬೆಳೆದಲ್ಲಿ ಕೂಡ ಒಂಬತ್ತು ಆನೆಗಳು ಇದೆ ಆ ಒಂಬತ್ತು ಆನೆ ಕೂಡ ಆ ಕಡೆ ಹಾನಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಈ ಒಂದು ಆನೆ ಒಂದು ತಿಂಗಳ ಹಿಂದೆ ಬಂದಿದ್ದು ಅದಕ್ಕಿಂತ ಮತ್ತೊಂದು ಹಣೆಯಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದು ಅದು ಹೋಗಿದೆ ಇದು ಅದು ಬೇರೆ ಸರ್ ಇಲ್ಲ ಖಾನಾಪುರದಲ್ಲಿರುವಂಥದ್ದು ಗ್ರೂಪ್ ಏನಿದೆ ಅದು ಸೀಸ್ನಲ್ ಮೂಮೆಂಟ್ ಇರ್ತದೆ ಅದು ನಮ್ಮ ದಾಂಡೇಲಿ ಭಾಗದಿಂದ ಈ ಕಡೆಗೆ ಬಂದು ಮತ್ತೆ ವಾಪಸ್ ಹೋಗ್ತದೆ ಈ ಆನೇನೂ ಕೂಡ ಅದೇ ರೀತಿಯ ಒಂದು ಗುಂಪಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದು ಕಳೆದ ಒಂದು ಸೀಸನಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದು ವಾಪಸ್ ಹೋಗಿರಲಿಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಇದು ಬೇರೆ ಯಾವ ಗುಂಪು ಜೊತೆಗೂ ಸೇರ್ತಾ ಇರಲಿಲ್ಲ ಮತ್ತು ಭಾಳಷ್ಟು ಏನು ಹ್ಯೂಮನ್ ಹ್ಯಾಬಿಟೇಷನ್ಸ್ ಇದೆ ಅಲ್ಲೇ ಮೂಮೆಂಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇತ್ತು ಅದಕ್ಕೆ ಅದರ ಒಂದು ಜೀವಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ಹಾನಿ ಆಗದಂತೆ ಮತ್ತು ಅದರಿಂದ ಮತ್ತೆ ಯಾರಿಗೂ ಕೂಡ ತೊಂದರೆ ಆಗಬಾರದು ಅನ್ನುವಂತಾಗಿದೆ ಹೌದು ಸರ್ ನಮ್ಮ ವೈಲ್ಡ್ ಲೈಫ್ ಡಿವಿಷನ್ ಇಂದ ಸಕ್ರೆ ಆನೆ ಕ್ಯಾಂಪ್ ಇಂದ ಬಂದಿದೆ ಈ ಹಣೆ ಮತ್ತೆ ಅಲ್ಲ ಅದನ್ನು ನಾವು ಮುಂದೆ ಏನು ನಮ್ಮ ಪ್ರೋಟೋಕಾಲ್ ಇದೆ ಮತ್ತು ಮೇಲಾಧಿಕಾರಿಗಳ ನಿರ್ದೇಶನದ ಪ್ರಕಾರ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಆನೆ ಬಂದಿಸ್ತ ಮಾಡುವುದು ಮೊದಲನೇ ಸಲ ಸರ್ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಕಾರ್ಡ್ನಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ಬೇರೆ ಪ್ರಾಣಿ ಇದೆ ಆದ್ರೆ ಆನೆ ಅಂದ್ರೆ ಇಂದು ಕುತೂಹಲ ಸರ್ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ನಮ್ಮದು ನಾಗರ್ಗಳಿ ಬೆಳ್ದು ಇದೆ ಅದು ಕಾಲಾಂತರವಾಗಿ ಅದು ಬರ್ತಾ ಇದೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ ಅದು ಇರೋದು ಆದ್ರೆ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಮಧ್ಯಭಾಗದಲ್ಲಿ ಬರೋದು ಹತ್ತನೇ ಮೊದಲನೇ ಸಾಲ ಸರ್ ಆನೆ ನಾಳೆ ಆಣೆ ಸರ್ ಅದರಿಂದ ಈಗ ಬಂದಿಸ್ತ ಮಾಡಿದಾರು ಇದು ಎಲ್ಲ ರೈತರದ್ದು ಒಳ್ಳೆಯ ಸಂಗತಿ ಸರ್ ಆದರೆ ಈ ಪ್ರಕಾರ ಬಡ ಪ್ರಾಣಿಗಳು ಕೂಡ ಈ ಕಡೆ ಬರ್ತಾ ಇದೆ ಮತ್ತು ಹಾನಿ ಕೂಡ ಭಾಳ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಏನು ಹೇಳ್ತೀವಿ ಸರ್ ಮೊದಲನೇ ಬಾರಿ ನಾವು ನಡೀತಾ ಇದ್ದೀವಿ ಈ ಥರ ತುಂಬ ಇಂಟೆನ್ಸ್ ಆಗಿ ಒಂದೇ ಕಡೆ ಆಣೆ ಎರಡು ಮೂರು ತಿಂಗಳು ಮೀಟಿಂಗ್ ಇದೆ ಇದೇ ಮೊದಲನೇ ಸೈ ಬಾಕಿ ಆಣೆಗಳೇ ಕೆಲವೊಂದು ಸೀಸನ್ಗೆ ಬಂದು ಬರ್ತದೆ ವಾಪಸ್ ಹೋಗ್ತದೆ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಸೈಡ್ ಬಟ್ ಈ ಸಮಸ್ಯೆ ನಮಗೆ ಅರ್ಥ ಆಯಿತು ಜನರಿಗೂ ಕೂಡ ತುಂಬ ಕಷ್ಟ ಇತ್ತು ಅಂತ ಹೇಳಿ ಇದಕ್ಕೆ ನಾವು ಸರಿಯಾದ ಪ್ರಸಿದ್ಧ ಪ್ರಕಾರ ಬರಬೇಕು ಅಂತ ನಾವು ಹಿಡೀಲಿಕ್ಕೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿವೆ

एका जंगलेस्तीनं गेल्या महिनाभरापासून धमाकूळ घातला होता बरेचदा आमच्या शेतकऱ्यांनी त्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला तर ते जंगली जनावर असल्या कारणानं पुन्हा त्याच ठिकाणी येऊन फार त्रास आमच्या शेतकऱ्यांना करत होता याच्याबद्दल आमच्या खानापूर तालुक्याचे आमदार सन्मान्य विठ्ठलराव हलगेकर सरांनी बेंगळूर या ठिकाणी सी सी एफची भेट घेऊन त्याचा बंदोबस्त करण्याचं निवेदन सुद्धा ते दिलं होतं त्याची दखल घेऊन फॉरेस्ट खात्यानं म्हैसूर या ठिकाण चार हत्ती आणून त्या हत्तीला आपल्या कब्जामध्ये करून अभयारण्यामध्ये सोडण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि त्याला पकडलं सुद्धा त्याबद्दल आमच्या शेतकऱ्यामध्ये फार समाधान व्यक्त आहे आणि मी वैयक्तिकसुद्धा फॉरेस्ट खात्याचे डी एफ ओ असतील ए सी एफ असतील फॉरेस्टर असतील त्यांचा सर्व स्टाफ आणि सी सी एफ साहेब यांचा मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना मी विनंती करतो की आमचा खानापूर तालुका हा जंगलामे असल्या कारणानं बाकी अजून इतर ठिकाणी सुद्धा हे हत्ती धुमाकूळ घालत आहे त्यांचा सुद्धा या पद्धतीनं बंदोबस्त करून त्या शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा द्यावा अशी माझी खानापूर तालुक्याच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा अँड सबस्क्राईब करा